काही नाही फक्त तिला पोटात आणि पोटात दुखत होतं आणि उलटे होत होते मग आम्ही तिला आठ वाजता ॲडमिट केलं मग त्या सिस्टर म्हणल्या साडेआठ डॉक्टर होते ते डॉक्टर म्हणले साडेआठ वाजता तिला टी स्कॅनला न्या मग तोपर्यंत तिनं तिला इंजेक्शन त्या सरांमध्ये दिलं तिला शांत झाली तिचं पोट दुखायचं राहिलं उलटी पण तिची झाली नाही काहीच नाही आणि सी टी स्कॅनला नेलं तिथं ती एवढी घाबरली तिला काहीच कळत नव्हतं तिथून आल्यापासून तिनं परत शांत झालीच नाही आणि पुन्हा मॅडमने एक गोळी दिली ती गोळी दिल्यावर परत पोट दुखायचं राहिली तिचं न उलटी पण राहिली आणि परत थोड्या वेळाने परत अजून तिला पोट पोटदुखायचा त्रास व्हायला म्हणून परत त्यांनी दुसरी अर्धी गोळी दिली खायला ते दिली परत एक तास झुपली शांत मग परत एक वाजल्यापासून परत तिचं तिला शांत राहिलीच नाही तिनं परत जास्त केलं तिला जास्त झालं परत डॉक्टर नव्हते सिस्टरनेच केल्या हो सिस्टर आणि त्या मग ना तिथे ते मॅडम त्या त्या मॅडम तेवढंच की आम्हाला न्याय मिळावा आणि बाकीच्या अजून प्रकाराशी घडून येत एवढं वाटतंय आम्हाला आज कंपोस्ट पोस्ट डॉक्टर कुठली तुमच्यापैकी यायची काय गरज आहे तुम्ही जर वेळेला नाही पोचल्यानंतर तुम्ही पुढचं पेशंट कसं आवरणार आहेत ह्या गोष्टीचे तुम्ही डॉक्टर लोकांची वर्दी कशासाठी मग तुम्हाला आज पेशंट तुम्हाला कुठल्या हालतीत आहे ते तर तुम्हाला कळत असाल पैसे फुकटचे आहेत का तुम्हाला आज माणूस जीवाशी जीव टाळून येतो इथपर्यंत तुम्हाला गरज कशाची आहे मग पैशाला कोणी खात नाही आज माणूस काय म्हणून दवाखाना आहे आज तुमच्यापर्यंत घरी जर उपचार केले तर इथपर्यंत यायची गरज नाही आम्हाला अशा डॉक्टर लोकांची ट्रीटमेंट कशीच असे आहे अं आज तुम्हाला वर्दी कशाचे आहे डॉक्टरची आहे ना सरकार तुम्हाला फुकट झाडू मारायचे पत्वे देत नाही आज पेशंट नेटवा म्हणून देत आहे ह्या गोष्टीला तुम्ही तात्पर्य काहीच करत नाही त्या डॉक्टरला नुसते असे केले तर पुढचे पेशंट काय म्हणेल आज आमचं गेलं उद्या दुसऱ्याच आहे आज ह्या जगात हजारो माणसं आहेत जगणारे करणारे पण ह्या माणसाचा विचार चा कोणी करायचा स्वतंत्र घरात सुद्धा आज आपले असणार आहे ती डॉक्टरच्या घरात एक पेशंट असतो तुम्ही असं द्या चाल का आज त्याचे हावभाव तर मग बघू द्या चाल का मग कशा डॉक्टरचे तुमच्या पण देण्याची गरजच काय तुम्हाला घरी आम्हाला करता येत नाहीत का औषध गोळ्या हा आज आज लहान मुलीचा जीव तुम्ही खेळला कुठल्या गोष्टीला खेळला मरणाच्या दारात मी हे वाचले पण आज माझी माणसं बरोबर होती पण अशा डॉक्टर लोक नव्हती पहिली आताचे सगळ्यांनीच ते भलते पोट भरणारे डॉक्टर लोक आहेत असं नाही की तुम्ही पैसा करा ना तुम्ही पेशंट बी बघा ना तुमचं तुम्हाला सांगा ना जे कळत ते तुम्ही बघा की हर गोष्टीचा विचार आम्हाला हे डॉक्टरने आज विलाज केला नाही तुम्ही प्रोसेस करून हे डॉक्टर इथं नाही त्याचा ना पर्याय काय करायचा आहे सांगा हा जे काय ह्या महिन्यामध्ये तिसरी घटना घडलेली आहे आज लहान मुलीचं डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं मृत्यू झालेला आहे धाराशिवमध्ये मेडिकल कॉलेज आणून मेडिकल कॉलेजमध्ये जे काय स्टाफ आहेत ते सुद्धा Uh, जे काय शिकाऊ आहेत त्या शिकाऊमुळं ह्या मुलीचा आज मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू झाल्यामुळं जे काय डॉक्टर आहेत जे डॉक्टरांनी जे हलगर्जीपणा करून घरी झोपून घरी घरनं स्टेटमेंट देऊन ह्या गोष्टी अशा होत नाहीत पूर्णपणे आज आपल्या धाराशिवचं मेडिकल आणि दवाखाना अपयशी ठरलेला आहे आणि त्या अपयशीचं कारण म्हणजे इथले आमदार आणि खासदाराची गोष्ट आहे शासनावर आम्ही कुठला दोष देत नाही जेणेकरून आज आपल्या मेडिकल कॉलेजला एवढे दिवस होऊनसुद्धा डॉक्टर इथं उपलब्ध होत नाहीत त्या उपलब्धीमुळे आज पेशंट दगावलेला आहे तर ह्याचा जाहीर निषेध आम्ही करतो पूर्ण ज्या काय गोष्टी घडतात ती निष्काळजीपणाच्या आहेत आणि निष्काळजीपणामुळं इथं कुठलीही सोयसुविधा येऊ शकत नाही त्याच्यामुळं आमची कारवाई एवढीच राहील की डॉक्टरावर सस्पेंड किंवा त्यांच्यावर कारवाई करून त्यांना त्या मुली आ, मुली त्या मुलीच्या आईला न्याय मिळवून द्यावा ही आमची फक्त नम्र विनंती राहील डॉक्टर होतो ना एक डॉक्टर इथं एकच डॉक्टर आहेत तिथं बाकीचा कुठल्याच येऊ देत नाहीत त्याने त्यांच्या राजकीय पोळ्या भाजून घेऊन ती डॉक्टर किची इथं था फक्त था थान मानून आहेत त्यांना कुणी हलवू शकत नाहीत कोण म्हणत आहे माझा आमदार पाहुण आहे कोण म्हणत आहे माझा खासदार पाहुण आहे त्याच्यामुळे एकच डॉक्टर इथं हा सगळं दौकाना हाकल्यासारखं हाकताय ती डॉक्टर अर्ध्या तासाआधी असा निरोप आला वॉर्डामधून मेडिकल ऑफिसरचा की अशा पौर्णिमा गायकवाड नावाच्या एका मुलीचे मृत्यू झाला आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी आपण सर्वजण आलात असा निरोप आला होता त्यामुळे मी तात्काळ संबंधित डॉक्टर आणि कर्मचारी यांना बोलावून घेतलं त्यासोबतच आज आता पेपर्सचं अवलोकन करत आहे आणि तात्काळ या मृत्यूविषयी एक समिती गठन करत आहे तर त्या समितीला चोवीस तासाच्या आत अहवाल देण्यासाठी पुन्हा सांगणार आहे या समितीच्या अहवालानंतर आपण या दोषींवर योग्य ती कारवाई करणार आहोत आणि नातेवाईकांना किंवा मजाना न्याय मिळायचा प्रयत्न करणार आहोत